मी लातूरचा आहे, माझी भाषा, माझ्या सगळ्या गोष्टी मी कधीच बदलल्या नाहीत. मी जसा आहे तसा. मला ब- बऱ्याच जणांनी सांगितलं, तुझी भाषा थोडीशी अशी दिसते, लगेच कळतं तू लातूरचा आहेस. मग काय झालं, चांगली गोष्ट आहे ना, कळलंच पाहिजे मी कुठून आलोय. तर मला असं वाटतं की मधीच कधीच सोडलं नाही, मी जो आहे तो आहे. मग मी सांगतो की take pride in who you are, where you come from. तर मी ते केलं आणि त्यामुळे मला मला असं वाटतं की एकशे अठ्ठ्याण्णव मार्क माझ्यासारख्या ॲव्हरेज स्टुडंटला भेटले. तर मी रिप्रेझेंट करतो रुरल भागातल्या विद्यार्थ्यांना. मी त्यातून आलोय. ती मोठी मोठी स्वप्न घेऊन येतात, करायचा प्रयत्न करतात, खूप टॅलेंट असतं, पण कधी कधी नाही होत. माझा सुद्धा पाचवा अटेम्प्ट आहे, मी चार फेल्युअर्स बघितले. आपण सांगितलं पाहिजे की माझ्यात ते कॅलिबर आहे, मी करू शकतो, तर तुम्हाला कधीही रिसोर्सेसची कमी पडणार नाही. तर मी स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की सरांच्या व्याख्यानातून, सरांच्या मार्गदर्शनातून मला ते पर्पज कळलं की त्या खुर्चीत का बसायचं आहे. त्यांनी मला विचारलं की कार्यकर्ता अधिकारी काय असतो. मला तेवढं कॉन्व्हिक्शन आणि कॉन्फिडन्स होता की मी न अडकता सांगितलं की मला स्वच्छ आणि कार्यक्षम अधिक भारत मातेचा सेवक बनायचं. मी हे सांगू इच्छितो की चाणक्यानं मला काय दिलं किंवा चाणक्यातून मी काय घेतलं, की माझ्या होल जर्नीमध्ये चाणक्यानं मला व्हॅल्यूज दिल्या.
मी एअर व्हाईस मार्शल किरण पळसुले सरांना विनंती करतो की त्यांनी कृष्णा पाटील याचं अभिनंदन करावं. कृष्णा आज त्याच्या आईबरोबर आलेला आहे. कृष्णाची रँक वन नाईन्टी सेवन, शिक्षणाने B Tech E N T C, मुळातला उदगीर लातूर येथील. त्याचे वडील आता नाहीत, आई शेतकरी आहे आणि कृष्णाचा ऑप्शनल होता पॉलिटिकल सायन्स. कृष्णा आता त्याचं मनोगत.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझे मित्रमैत्रिणी, पालकांनो आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट्स यांना सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. तर सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की चाणक्यानं मला काय दिलं किंवा चाणक्यातून मी काय घेतलं. इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राम तर आहेच, नक्कीच आहे, पण मला असं वाटतं की माझ्या होल जर्नीमध्ये चाणक्यानं मला व्हॅल्यूज दिल्या. की मी मूळचा लातूरचा आहे, तर माझं प्रायमरी मोटिवेशन शाळेपासून I A S व्हायचं, अधिकारी व्हायचं. तर मा मला माहीत नाही, पण असं असतं आहे की तो ती पावर, ती खुर्ची, तो पैसा आणि तो रुबाब आणि ती सोशल प्रेस्टीज यामुळं मला असं वाटायचं की व्हावं आपण काहीतरी लहानपणापासून. पण जो जेव्हापासून मी चाणक्याच्या संपर्कात आलोय की मी त्या यूट्यूब चॅनलचा आणि सरांच्या व्याख्यानांचा एवढा चांगला उपयोग करून घेतला की मला कळलं की ते पर्पज काय. जसं की आत्ताच माझ्या मित्रांना कळलं की पर्पज शोधणं महत्त्वाचं आहे. तर मी स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की सरांच्या व्याख्यानातून, सरांच्या मार्गदर्शनातून मला ते पर्पज कळलं की त्या खुर्चीत का बसायचं आहे, तो अश्रू पुसायना पुसण्यासाठी बसायचं आहे. हे कळल्यामुळं मला असं वाटतं की मी ते सस्टेन करू शकलो पाच वर्ष. तर हा माझा पाचवा अटेम्प्ट होता.
जर मी ते फॉल्स कॉन्फिडन्स आणि तो आधीचं मार्गदर्शन आणि त्या सगळ्या रोजी पिक्चर घेऊन गेलो असतो तर कदाचित एक दोन अटेम्प्टमध्ये हार मानलो असतो. पण सरांच्या मार्गदर्शनातून आणि त्या पर्पजमधून मला ती पाच वर्ष सस्टेन करता आली. तर मला असं वाटतं की चाणक्यानं मला त्या व्हॅल्यूज दिल्या, त्या व्हॅल्यू व्हॅल्यूचं व्हॅल्यू एज्युकेशन मी चाणक्यातून शिकलो. जरी मी इथे ऑफलाईन क्लासेस ऑफलाईन कोर्सेसचा भाग नसलो तर मी ऑनलाईन जे काही अवेलेबल होतं त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला. तर मला असं वाटतं की, आणि मी आधीसुद्धा सांगितलं आहे की चाणक्याचं YouTube channel is a treasure, तर तुम्ही त्याचा चांगला उपयोग करून घेऊ शकता. फक्त स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी नाही तर इतरसुद्धा लाईफ स्किल देऊन जातं, ते शिकवून जातं बऱ्याच गोष्टी. तर मला असं वाटतं की मी सरांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला माझ्या माझा लाईफचा पर्पज काय आहे शोधण्यासाठी मदत केली आणि मला तो सापडला. दुसरं म्हणायचं झालं तर चाणक्याचा इंटरव्ह्यू गायडन्स प्रोग्राम, जसं जसं की माझ्या आधीच्या मित्रांनी सुद्धा सांगितलं आहे की सरांची ॲक्युरसी की किती मार्क येतील आणि तो कॉन्फिडन्स बूस्ट करण्याचा सरांचा जो ॲटिट्यूड आपल्याला देऊन जातो ना तो खूप महत्त्वाचा आहे. तर सर मला बोलले होते की तुला एकशे नव्याण्णव मार्क मी देतोय आणि याच्या आसपास येतील, आणि माल मला मार्क पडलेत एकशे अठ्ठ्याण्णव, फक्त एक मार्क कमी. आता ती माझी काहीतरी चूक झाली असणार आहे नक्कीच, पण एवढं सर सरांचं जे प्रिडिक्शन होतं त्याला एक लॉजिक होतं. तर मला असं वाटलं की ते मला त्या त्यानं मला कॉन्फिडन्स बूस्ट केला. तर मी सर ग्रामीण भागातून येतो, तर सरांनी माझी ओरिजिनॅलिटीला व्हॅल्यू दिली. सर म्हणले, सर त्यांच्या पॅनल मेंबरसोबत डिस्कस करत होते आणि सरांनी मला सांगितलं की मी आत्ता पॅनल मेंबरला हे सांगितलं की मराठवाड्याचा माणूस कसा असतो हे जर बघायचं झालं तर याकडे बघा, ती ओरिजिनॅलिटी, तो इनोसन्स आणि ती ऑनेस्टी याच्यामध्ये आहे. तर सरांनी सांगितलं की बी you, तू जसा आहेस तसाच जा. आणि मी इंटरव्ह्यूमध्ये तसाच गेलो, मी कुठलंही आर्टिफिशियल पॉलिशिंग केली नाही, मी जसा आहे तसाच. मी हेच सांगायचो की आम्ही असं करतो, आमच्या गावात असं आहे, माझ्या मराठवाड्यात असं आहे आणि आम्ही असं याच्याकडे बघतो. तर मला असं वाटतं की त्या ओरिजिनॅलिटीतून मला हे मार्क आले. आणि ते सरांनी हायलाईट करून दिलं की तू जरी तुझं बॅकग्राऊंड रुरल असलं, तू न नाही तू मोठा I I T असशील किंवा तुझं एवढं मोठं बॅकग्राऊंड नाही, पण तुझ्यात ती ओरिजिनॅलिटी आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकानं जे सरांनी मला मार्गदर्शन केलं होतं त्यामुळे मला ते मार्क आले. आपण सुद्धा आपली ती गट फिलिंग ऐकली पाहिजे की आपलं ओरिजिनल काय आहे, आपण जिथून येतो त्यामध्ये आपण प्राईड घेतलं पाहिजे. सरांनी मी शिकवलं. सर मला म्हणले की मराठवाडा हा लीडर आहे, मराठवाडा हा महाराष्ट्राचा लीडर आहे आणि तू महाराष्ट्राचा आहे, मराठवाड्याचा आहेस, तर तू नक्की बनशील लीडर, तर तू जा, कॉन्फिडंटली जा आणि नक्की तुझा रँक येईल. तर तो जो कॉन्फिडन्स होतो होता त्यामुळं मला असं वाटलं की मी हे काही थोडंफार अचीव करू शकलो. दुसरं म्हणजे सर मी रिप्रेझेंट करतो रुरल भागातल्या विद्यार्थ्यांना, मी त्यातून आलो आहे आणि मला असं वाटतं की M P S C U P S C स्पर्धा परीक्षेमध्ये मेजॉरिटी हा चंक हा रुरल भागातला आहे, की ती मोठी मोठी स्वप्न घेऊन येतात, करायचा प्रयत्न करतात, खूप टॅलेंट असतं, पण कधी कधी नाही होत. माझा सुद्धा पाचवा अटेम्प्ट आहे, मी चार फेल्युअर्स बघितले. तर माझ्या माझा पर्सनल एक्सपिरियन्स मला तुम्हाला मी तीन गोष्टी सांगाव्याशा वाटतात की ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. पहिली गोष्ट म्हणजे have a backup.
नक्कीच M P S C U P S C जितकं दिसतं तितकं सोपं नाही. मी असं म्हणणार नाही की मृगजळ आहे, मी असं म्हणेन की वाळवंटात ओयासिस शोधण्यासारखं आहे. तर ओयासिस नाही भेटलं ना, ती पाण्याची बॉटल आपल्यासोबत पाहिजे, जेणेकरून आपण काही दिवस सस्टेन करू शकू. तर मला असं वाटतं की प्रत्येक रुरल भागातल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्याचं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नाही आणि तो त्याच्या परिवाराचा एकमेव आधार आहे किंवा आशा आहे, त्यांनी नक्की एक लाईफ स्किल घेऊनच या क्षेत्रात आलं पाहिजे. नाहीतरी जर असं नाही केलं ना तर खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर मला असं वाटतं की नक्कीच एक स्किल घ्या आणि इकडे या, जी स्किल तुम्हाला लाईफमध्ये तुम्ही जरी फेल झाले आणि या परीक्षेमध्ये फेल व्हायचे पर्सेंटेज खूप जास्त आहेत, ही मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समधून सांगू शकतो. तर नक्की तुम्ही एक स्किल घेतल्याशिवाय या क्षेत्राकडे यायचा प्रयत्न करू नका. तुमचं ग्रॅज्युएशन व्यवस्थित करा. सर नेहमी सांगतात एक्सलन्स, एका गोष्टीमध्ये एक्सलन्स महत्त्वाचाच आहे. तर मला असं वाटतं की नक्की तुमच्या ग्रॅज्युएशनमध्ये एक्सलन्स घेतल्याशिवाय कुठल्याही विद्यार्थ्यांना इकडे येणं म्हणजे खूप रिस्की आहे. दुसरी गोष्ट म्हणजे take pride in what you are and where you come from. तर मला असं वाटतं की माझा मी लातूरचा आहे, माझी भाषा, माझ्या सगळ्या गोष्टी मी कधीच बदलल्या नाहीत. मी जसा आहे तसा. मला ब-, बऱ्याच जणांनी सांगितलं तुझी भाषा थोडीशी अशी दिसते, लगेच कळतं तू लातूरचा आहेस, मग काय झालं, चांगली गोष्ट आहे ना, कळलंच पाहिजे मी कुठून आलोय. तर मला असं वाटतं की मधीच कधीच सोडलं नाही, मी जो आहे तो आहे आणि प्राईड घेतलंय, ठीक आहे. आता बऱ्याच जणांनी जो आपला डॅफ भरायचा असतो इंटरव्ह्यूमध्ये, त्यांनी मला बऱ्याच जणांचं मी असं ऐकलं की ॲग्रिकल्चर नको टाकू, चांगले मार्क नाही येणार, डिवोशनल म्युझिक नको टाकू, वेगळंच काहीतरी वाटतंय, ओरिजिनल नाही, खरं नाही वाटणार. पण मी माझ्या मनाचं ऐकलं, मी जो आहे तोच आहे. आता याच्यावरूनच मला जज करा, कारण मी दुसरं जरी केलं, दुसरं काही करायचा प्रयत्न केला तरी मिझरेबली फेल होणार आहे, याचे चान्सेस जास्त आहेत. मग मी सांगतो की take pride in who you are, where you come from. तर मी ते केलं आणि त्यामुळे मला, मला असं वाटतं की एकशे अठ्ठ्याण्णव मार्क माझ्यासारख्या ॲव्हरेज स्टुडंटला भेटले. तिसरी गोष्ट म्हणजे रिसोर्सेसची कधी कधी कमी असते असं आपल्याला वाटतं, पण मला असं वाटतं की don't hesitate to ask, कारण कम्युनिटी हीच आपली पॉवर आहे. जर आपलं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नसेल तर कम्युनिटीला मागायला कधीही लाजायचं नाही, प्रोव्हायडेड की आपण सांगितलं पाहिजे की माझ्यात ते कॅलिबर आहे, मी करू शकतो, तर तुम्हाला कधीही रिसोर्सेसची कमी पडणार नाही. समाजात बऱ्याच संस्था आहेत, बरेच लोक आहेत, ते कॅलिबरची कदर करतात, त्याला व्हॅल्यू देतात. म्हणून प्रत्येकानं जर असं तुम्हाला वाटत असेल की मला रिसोर्सेसची कमी आहे म्हणून मी मागं पडेल, तर अजिबात नाही. रिसोर्सेसची कधीच कमी नसते. समाज हा खूप मोठा असतो, तो, तो आपल्याला नक्की देतो, फक्त आपण प्रूव्ह केलं पाहिजे की आहे, तो डोळा स्पार्क दिसला पाहिजे की मी करू शकतो, तर ते नक्की तुम्हाला होईल. आणि शेवटची गोष्ट मला सांगायची आहे की मी आज इथं उभा आहे याचं एकमेव कारण आहे की माझा मित्र, मी त्याला मित्र कधीच म्हणत नाही, मी त्याला भाऊ म्हणतो. आता बऱ्याच जणांना वाटतं की त्याचं आडनाव वेगळं, तुझं आडनाव वेगळं, कसे काय भाऊ? मी म्हणतो तुम्हाला नाही कळायचं, आहेत भाऊ आम्ही. तर लास्ट टाइम मी जेव्हा फेल झालो, मी सगळं केलं, मी चार अटेम्प्ट दिले, तर चौथ्या अटेम्प्टमध्ये इंटरव्ह्यूपर्यंत गेलो, मी सगळं केलंय. मला असं वाटायचं की आपण सगळं केलंय, सगळे बॉक्स टिक झालेत, सगळ्या गोष्टी करून बघितल्या, तरी होत नाही, म्हणजे काहीतरी चुकीत आहे, चुकतंय आणि आपल्याला ते कळत नाही. तर ठीक आहे, आता बस करू आपण, आणि आपण याच्यासाठी बनलेलो नाही. तेव्हा तो मला सांगितलं की सगळं बरोबरच करतोय, फक्त वेळ चुकीची आहे.
फक्त वेळ चुकीची आहे तर पेशन्स ठेव, अजून एक अटेम्प्ट दे आणि हे होईल बरोबर. तर मला असं वाटतं की त्यांना जो मला कॉन्फिडन्स दिला, फक्त नॉन मटेरियल किंवा सांगण्यातून नाही तर मटेरियल गोष्टींसुद्धा त्याची मदत केलेली आहे त्याला त्याला त्याच्यामुळं मला असं वाटतं की मी इथं उभा आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकानं असा एक फ्रेंड शोधला पाहिजे. शोधला मिळणं अवघड आहे पण बनला तर पाहिजे, बनवू तर शकतो ॲटलिस्ट तो कॉन्फिडन्स. तर माझा मित्र माझा मित्रच नाही, माझा भाऊच नाही, माझी आई पण आहे, वडील पण आहेत, मेंटर पण आहे, सगळंच आहे, तो सगळंच आहे. तो मला मी कुठं चुकत असलो भांडतो पण, मला कधी वाईट वाटलं मला सांभाळतो पण. तर आपण नक्की असा मित्र आपल्याला नाही भेटला तर नक्की बनला पाहिजे की आपण त्या पुढच्या माणसाला सांभाळून घेतलं पाहिजे. आणि एक की आता मला इंटरव्ह्यूला मी जे-, जेव्हा गेलो होतो फॉरेस्ट सर्व्हिसच्या, तेव्हा मला विचारलं की तुझं लाईफचं गोल काय. तर ते सरांचे जे मी आज आता आपण बरंच काही श-, अ, तयार करून जातो की हे गोल आहे ते गोल आहे, पण मला ते सगळं विसरून गेलं आणि एकच क्लिक झालं की सर मला कार्यकर्ता अधिकारी बनायचं. तर त्यांनी मला विचारलं की कार्यकर्ता अधिकारी काय असतो. तर मला, मला तेवढं कॉन्व्हिक्शन आणि कॉन्फिडन्स होतो होता की मी न अडकता सांगितलं की मला स्वच्छ आणि कार्यक्षम अधिक भारत मातेचा सेवक बनायचं आहे. तर मला असं वाटतं की ती गोष्ट भावून गेली असेल, ती गोष्ट नक्की आवडली असेल, तर त्या गोष्टीचा मला फायदा झाला. बस मला एवढंच सांगायचं आहे. बाकी मला एवढंच म्हणायचं आहे की स्वप्न खूप मोठे बघा, प्रयत्न करा आणि फेल झालं तर it's normal, सगळेच फेल होतात. Thank you.